समोर दोन दरवाजे आहेत. कोणता दरवाजा उघडा आहे हे ठरवत असतानाच Quantum युग सांगते एकाच वेळी दोन्ही दरवाजे उघडे आहेत. होय, हेच आहे Quantum विश्वाचं अनोखं तत्व, जिथे शंका ही संधी बनते व अनिश्चितता ही खरी शक्ती ठरते. आज आपण अशा युगात प्रवेश करत आहोत जिथे शब्दांना मर्यादा नाही व शक्यतांचा आकाश असीम आहे. नमस्कार, मी वैष्णवी धनराज बारसकर, विठ्ठल रुक्माई विद्यालयातील वर्ग आठची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडते Quantum युगाची सुरुवात, संभाव्यता व आव्हाने. तर प्राचीन ऋषीच्या मंत्रापासून ते आधुनिक वैज्ञानिकांच्या लॅबपर्यंतचा हा मानवजातीचा प्रवास एकाच गोष्टीकडे लक्ष वेधतो, आपण विश्व कसे समजतो. परमाणूच्या आत खोलवर डोकावणाऱ्या संशोधनाची आज आपल्या एका नव्या युगाच्या उंबरठ्यावर उभे केले आहेत, ते म्हणजेच Quantum युग होय. संभाव्यता व आव्हाने या दोन टोकांमधून प्रवास करत विज्ञानाचा रथ आता Quantum युगात प्रवेश करत आहे. Quantum म्हणजे सूक्ष्म पातळीवर घडणारी प्रक्रिया. पारंपरिक भौतिकशास्त्रात सगळं ठरवलेलं असतं, पण Quantum भौतिकशास्त्रात संभाव्यता महत्त्वाची असतात. तर आज आपण Quantum युगातील संभाव्यता पाहू. एक, अत्यंत वेगवान संगणक. पारंपरिक संगणक जिथे बीट वापरतो तिथे Quantum संगणक हे क्यूबिट वापरतो, त्यामुळे याची गणना वेगात होऊ शकते. उदाहरणार्थ औषध निर्मिती, ए आय मध्ये उपयोग, हवामान अंदाज. दोन, Quantum internet. Quantum इंटरनेटमुळे सुरक्षित आणि हॅकप्रूफ संवाद शक्य होऊ शकते. उदाहरणार्थ लष्कर आणि गुप्त माहितीचे प्रसारण. तीन, वैद्यकीय संशोधन क्रांती. आपल्या शरीरामधील प्रोटीन, पेशी, डी एन ए यांचे अचूक मॉडेल तयार करता येतील व नवीन औषधांची निर्मिती जलद रीतीने होईल. चार, अंतराळ संशोधनात झपाटलेली प्रगती. ग्रहावरील प्रतिकूल स्थिती माहिती होण्यास मदत होईल. पाच, आर्थिक धोरणे व गुंतवणुकीतील अचूक अंदाज. Quantum संगणकामुळे गुंतवणुकीतील धोके निर्माण होऊ शकतात. सहा, कृत्रिम बुद्धिमत्तेतील प्रचंड वाढ. Quantum संगणकामुळे ग्रेनिफाय शिक्षक तसेच हेल्थ असिस्टंट यांची निर्मिती होऊ शकते. सात, ऊर्जेचा नवा शोध व टिकाऊ विकास. यामध्ये Quantum संगणक झिरो लॉस वीज वाहतूक निर्मिती तयार करू शकते. आठ, गेमिंग आणि व्हर्च्युअल रियालिटीमध्ये नवा आयाम. Quantum प्रोसेसरमुळे गेम्स हे अधिक वास्तववादी व उत्तरवादी होतील. जिथे संभाव्यता असतात तिथे आव्हाने सुद्धा असतात. तर आज आपण Quantum युगातील आव्हाने तर पाहू. एक, तांत्रिक जटिलता. Quantum संगणक बनवणे व त्याची देखभाल करणे अत्यंत कठीण आहे, कारण ते पर्यावरणीय आवाजाला संवेदनशील असतात. दोन, सायबर सुरक्षेवरील धोका. Quantum संगणक Quantum संगणक सुरक्षा कवच सहज तोडू शकतात, त्यामुळे जागतिक डेटा चोरीला जाऊ शकतो. तीन, नैतिक आणि कायदेशीर प्रश्न. Quantum संगणकात फायदा तसेच विध्वंसक यांची निर्मिती होऊ शकते. त्यासाठी येथे नियमांची व कायद्यांची गरज आहे. चार, खर्चिक संशोधन आणि मर्यादित प्रवेश. Quantum युग Quantum संगणक हे बनवणे अत्यंत खर्चिक आहे. त्यामुळे काही प्रगत देश किंवा मोठ्या कंपन्या त्याचा फायदा घेऊ शकतात. पाच, शिक्षण मानव संसाधनाची कमतरता. Quantum संगणकाला पुढे नेण्यासाठी जेथे शास्त्रज्ञ व शिक्षकांची कमी असल्याचे येथे सांगते. सात, सामाजिक विषमता वाढवण्याचा धोका. Quantum संगणकाचा फायदा फक्त प्रगत देशांना न होता तो अप्रगत देशांना सुद्धा व्हायला पाहिजे. सात, ए आय आणि Quantum एकत्रित आव्हान. जर ए आय आणि Quantum हे जर एकत्रित आले तर हे मानव नियंत्रणाच्या पलीकडे जाणाऱ्या प्रेरणा निर्माण होऊ शकतात व नैतिकता धोक्यात येऊ शकते. आठ, व्यावसायिक व्यापारातील अडचणी. Quantum संगणकाचा आकार मोठा असल्यामुळे त्याला आपण व्यवसाय वापरात उपयोगात आणू शकत नाही. भविष्य हे कुणालाच ठरवता येत नाही, पण होय, ते घडवता येते. ही क्रांती, ही ऊर्जा, हा शोध विज्ञानाच्या सहज वापरासाठी, समाजाच्या कल्याणासाठी आणि आपल्या देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी वाहू. मला इथे बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल प्रेक्षकांचे व शिक्षकांनी मी धन्यवाद करते. धन्यवाद.